तुमच्या इथं जरी कोणी असं असेल जी निराधार आहे, जरा असं फिरवा नाही ताई, इकडे आणा, इकडे असं फिरवा, या फिरवा. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहेत. पुन्हा विधवा महिलांची जर दोन मुली असेल, त्यांना दोन मुलं आहेत, त्यांना आपण 4000 रुपये मिळवून देतो. काय कोणाचा अडला असेल, उत्पन्नाचा दाखला अडला असेल, रेशनिंगचं कार्ड मिळत नसेल, काहीही असेल तरी मी तहसीलदारांना पण पत्र दिलेलं आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गावात असता तर शूटिंग करायला सांगितलं आहे, तुम्ही करा, फिरवा आणि जरा हुशार व्हा, बोलायला लागा. आपल्याला प्रत्येकीला चांगलं जीवन हवं, पुढच्या भविष्यातल्या पिढीला चांगला निसर्ग, शुद्ध हवा, शुद्ध पाण्याची जास्त गरज आहे. आज हे असं हवामान येऊन बसलं. तुमचं माझं बालपण छान गेलं, यांचं पण गेलं असणार आहे की तुम्ही त्या काळातले थोडेसे आहात. आणि आता पुढच्या पिढीचं आयुष्य कसं आहे ते तुम्ही तसे चालत जाऊ शकत नाही. म्हणजे आपल्याला जितका त्रास होतो तो मुलांना किती होत असणार आहे. यासाठी तुम्ही आता एकजूट आहे, तुम्ही एकत्र आहात, तर त्याच्यावरती आपल्याला बोलायला पाहिजे. गावागावात, गावामध्ये महिला स्नेही, बालस्नेही गाव माहिती आहे ना? माहिती आहे का महिला स्नेही, बालस्नेही गाव? नऊ थीम शिकवले असतील ना? काय दोघी दोघीच हो म्हणतात, बाकी काय माहित नाही. नऊ थीम, नऊ थीम नाही माहिती? महिला स्नेही गाव, बालस्नेही गाव. अरे बापरे, नाही माहिती? कधीच्या आल्यात त्या? आता माहीतच नाही तर कधी व्हायचा गाव बालस्नेही आणि महिला स्नेही? पण कसं माहिती नाही? ट्रेनिंग झाली असतील ना?
कधी झालं ट्रेनिंग? नाही, ट्रेनिंग
बरं, मी थोडक्यात सांगते, अगदी थोडक्यात. का माहिती हा मागणं तिथनं काढा. आपल्याला 9 थीम आल्यात, 9. किती? कोणाचा तो दुसरा वाचतोय.